नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. संबंधित PI Ghorband याला सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याखाली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज किनवट तहसील कार्यालयावर जाऊन या राज्याच्या मुख्य सचिवांना आम्ही निवेदनामार्फत अवगत करणार आहोत. तेव्हा सर्व आंबेडकरी प्रेमी जनतेना, संविधान प्रेमी जनतेना विनंती करतो की आजच्या या शांततेच्या मोर्चामध्ये आपण सामील होऊन संविधानाच्या प्रती आपली आस्था दाखवावी ही विनंती करतो. हॅलो. हा. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. हे मागे या ना, थोडं थोडं मागे या ना, सिस्टीम.
सर्वपक्षीय आंबेडकरवादी व संविधानप्रेमी कृती समितीच्या वतीने आज दिनांक 16 डिसेंबर रोजी किनवट बंदच्या हाकेला 100% प्रतिसाद मिळाला. कृती समितीच्या वतीने दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गाने फिरून मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचला. एका शिष्टमंडळाने तहसीलदार यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केले आहे की परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करून परभणीतील कायदा व सुव्यवस्था स्थिती हाताळण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर निलंबनाची कार्यवाही करा. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची काही जातीयवादी समाजकंटकाकडून 10 डिसेंबर रोजी तोडफोड करून विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ परभणीतील आंबेडकर समुदायाने आंबेडकरी समुदायाने 12 डिसेंबर रोजी बंदची हाक दिली होती. या बंदच्या काळात कायदा व सुव्यवस्था स्थिती अबाधित राखण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याची जबाबदारी परभणी पोलिसांची होती. परंतु परभणी पोलिसांनी आवश्यक ती खबरदारी न घेतल्यामुळे परिस्थिती चिघळली आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या परिस्थितीला परभणीचे पोलीसच पूर्णतः जबाबदार असताना मात्र त्यासाठी आंबेडकर समुदायाला जबाबदार धरून त्यांच्यावर पोलिसांकडून अन्याय अत्याचार करण्यात येत आहेत. पोलिसांच्या या दंडेलशाहीचा आम्ही किनवट तालुक्यातील सर्वपक्षीय आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी नेते, कार्यकर्ते व नागरिक जाहीर निषेध करतो, असे नमूद केले आहे. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या मुख्य सूत्रधाराचा तत्काळ शोध घेऊन त्यांना बेड्या ठोका आणि या विटंबना प्रकरणातील आरोपीविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवादी कार्यकर्त्याचा न्यायालयीन कोठडीत 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूस जबाबदार धरून पोलीस निरीक्षक अशोक घोरखंड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना शासकीय निधीतून 50 लाख रुपये मदत द्या. निष्पाप आंबेडकरी नागरिक, विशेषतः तरुणावर FIR दाखल करून त्यांना अमानुष मारहाण करण्यासाठी नियोजन पद्धतीने राबविण्यात येणारे परभणी येथील पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवा. परभणीतील कायदा व सुव्यवस्था हाताळण्यास अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करा आणि त्यांची चौकशी करून 12 डिसेंबर रोजी परभणी येथील कायदा व सुव्यवस्थेची स्थिती हाताबाहेर जाण्यास पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड ही जबाबदार असून त्यांनाही या प्रकरणात सह आरोपी करून त्यांना तात्काळ निलंबित करा, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. निवेदनावर दादाराव कयापाक, Republican Party of India Marathwada प्रदेश उपाध्यक्ष विनोद भरणे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी नांदेड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद सरपे, तालुका विधी सेवा समिती सदस्य अरुण आळणे, माजी नगराध्यक्ष शंकर नगराळे, अध्यक्ष शांतीभूमी विजय पोलासवार, नाभिक महामंडळ महाप्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रवीण गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता विवेक ओंकार, तालुका अध्यक्ष रिपाई आठवले राहुल सरपे, सामाजिक कार्यकर्ता निखिल दीपक वाघमारे, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी किनवट ॲडव्होकेट सम्राट सरपे, युवा पॅन्थर तालुका अध्यक्ष मिलिंद कांबळे, निखिल कावळे, सुगत नगराळे, तालुका अध्यक्ष युवक अध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट दिनेश कांबळे, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष गंगूबाई परिकार या अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.